या वर्षी सर्व विद्यार्थ्यांचं पालकांचं बारावीचा निकाल एक महिना अगोदर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागलेला आहे न भूतो न भविष्यती हा निकाल एवढ्या लवकर लावण्याची काही कारण आहेत त्यामध्ये विद्यार्थ्यांना पुढचं ऍडमिशन घेणे संधी सोप सोपे होते याचबरोबर पुढे शिक्षणासाठी लवकरात लवकर शैक्षणिक वर्ष सुरू होते यामुळे हा या या निकाल यापूर्वी आणि आय सी एस ई आय बी या सीबीएसईच्या परीक्षांचा निकाल बरोबर आपला निकाल लागला म्हणजे विद्यार्थ्यांना कोणतीही महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना अडचण येणार नाही पुढचं शिक्षण घेण्यासाठी यासाठी हा निकाल लागलेला आहे याचबरोबर यावर्षी या, या निकालाचं वैशिष्ट्य म्हणजे दर विषयाला एक एक दिवसाचा खंड देण्यात आलेला होता विद्यार्थ्यांचा अभ्यास व्हावा म्हणून याचबरोबर नेहमीपेक्षा दहा दिवस अगोदर परीक्षेला सुरुवात झालेली होती समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आलेली होती आणि मुलींचं प्रमाण जे आहे ते त्र्याण्णव पॉइंट त्रेसष्ट टक्के एवढ्या मोठ्या प्रमाणात मुली लातूर विभागीय मंडळातून पास झालेले आहेत आणि मुलगे हे पंच्याऐंशी पॉइंट नव्याण्णव म्हणजेच जवळपास शहाऐंशी टक्के मुलं मुलगे पास झालेले आहेत असा एकूण एकुन, एकोणनवद पॉईंट शेहेचाळीस टक्के निकाल लागलेला आहे आपला याचबरोबर जर विज्ञान शाखेचा विचार केला तर तो शहाण्णव पॉईंट एक्क्याण्णव आणि कला शाखेचा सत्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के निकाल लागलेला आहे आणि याचबरोबर कॉमर्सचा नव्वद पॉईंट तीस टक्के एवढा निकाल आपल्याला प्राप्त झालेला आहे लातूर विभागीय मंडळाचा नियमित विद्यार्थ्यांचा हा निकाल पस्तीस टक्के व पुढे दहा हजार पाचशे पंचवीस विद्यार्थी ऐंशी हजार सातशे सत्तर विद्यार्थ्यापैकी पास झालेले आहेत तर पंच्याहत्तर टक्केच्या वर सहा हजार दोनशे ब्याण्णव विद्यार्थी पंच्याहत्तर टक्केच्या वर मागून घेऊन आणि साठ टक्के वर तेवीस हजार पाचशे पंचेचाळीस असा गुणवत्तापूर्ण निकाल लातूर विभागाचा आहे विभागामध्ये कोणत्या जिल्ह्याचा निकाल ला, लातूर विभागामध्ये धाराशिव एक क्रमांकावर नांदेड दोन क्रमांकावर आणि लातूर जिल्ह्याचा निकाल हा तिसऱ्या क्रमांकावर आहे कॉपी प्रकरणातले सगळे जे सगळ्या प्रकरणांच्या अडतीस प्रकरणांची चौकशी अधिकाऱ्याकडून चौकशी झालेली आहे तदर्थ मध्ये तो विषय ठेवला आणि त्याचे निकाल जे काही म्हणजे चौकशी अधिकाऱ्यानं त्याचे निकाल दिलेले आहेत त्याप्रमाणे राज्यमंडळाला गेलेले आहेत त्यामुळेच त्याच्यामध्ये त्याचा निकाल आलेला आहे जो काही असेल तो लातूर विभाग धन्यवाद सर थँक्यू लातूर लातूर विभाग नवव्या क्रमांकावर आहे विभागांचा विचार करता आणि कोकण एक क्रमांकावर आहे मागील वर्षी आपला ब्याण्णव पॉइंट छत्तीस टक्के निकाल होता आणि तो सातव्या क्रमांकावर होता या वर्षी मात्र आपण दो, दोन म्हणजे दोन टप्प्याने नवव्या क्रमांकावर आलेलो आहोत त्याची समीक्षा करण्याची गरज आहे आणि ती आम्ही शिक्षण विभागातील अधिकारी म्हणून लातूर पॅटर्न साठी आम्ही पुढच्या वर्षीसाठी याची कारण मी माणसा शोधून त्यावर काम करणार आहोत